नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणी. गेलतो भावानं बहिण सकाळ सकाळ कुपन आणायला, रेशनचं धान्य. आता आपल्याशिवाय कोण जाणार भावानं बहिण? हो का, लवकर आवरून कुपनाला गेलो होतो, अजून पाणी सकट मारलेलं नाही. आता आजीलाच पाणी मारावं लागणार आहे. चला जाऊ दे. आता काय पोरगी सकाळ सकाळ भावानं बहिण आली मायापाशी बसली वाढून, पप्पा जाऊ द्या, पप्पा जाऊ द्या, पप्पा जाऊ द्या. आता काय भावानं बहिण, मी काय माझ्या मनाने काय करीत नाही भावानं बहिण, पण आता काय आहे, आपण तर काय बोलायचं टाकून दिलेलं आहे भावानं बहिण. काय पोरीचं चाललंय स्वयंपाक. आता भात आणि तीन वाढून ठेवलंय मला. पिलू स्वयंपाक करते, ती बी जाते सकाळ सकाळ लवकर त्या क्लासला. तिचा बी 7ला क्लास आहे ना, आणि 9 9:30 वाजता सुटतो क्लास. येऊन लगेच बघा स्वयंपाकाला जडली. त्याला काय विचार तिने. आता तिला बी माहिती आहे, आता आईबापाची भांडणं चालल्यात, ती तरी काय म्हणेन. आता ती तर आईला तर काय बोलू शकत नाही. ती जर आईला काय बोलाय गेली तर आई लगेच डाफरतीच सगळ्यावर, जणू काय म्हणलं सगळं घरात तीच करते ना, पैसा पाणी ही ती ते झालं सगळं तीच खर्च करते ना घरात. मग आता बोलायला काय कोणाची ताकदच नाही भावानं बहिण, सगळं बाम ठेवणीच काम झालंय ना. बरं जाऊ द्या काय आता भावानं बहिण, सगळं हे हे पोरींमुळं ग बसायची बारी ती भावानं बहिण, नाहीतर आहे ना काय. थांबा आता ती मी काय करतो भावानं बहिण आता. अहो सकाळी चिया पेलेलं आहे, नुसता चिया पेलेलं आहे. आणि मग सांगा आता तुम्ही भावानं बहिण, हा चिया पेलेलं हे काम फिम सगळं करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, हा आणि मग पोटाला अनपाणी नको आहे भावानं बहिण. हा मग आता मी हिला मी आहे ना भावानं बहिण, सध्याच्याला मी बोलायचं टाकून दिलेली. आपल्या लेकरा बाळाकडे बघत आहे ना भावानं बहिण, ग बसायचं जाऊ दे, विचारच नाही करायचा, काय जसं होईन तसं होईन. आता काय झालंय, दाजीला बाम ठेवणी खायची बारी आलेली, पण आता पुरींचं ऐकावं लागतं भावानं बहिण, पुरींच्या पुढं दाजी जात नाही. आता काय झालंय, आपण त्यांना समजून सांगायचं तर तीच आपल्याला समजून सांगतात. म्हणून आज भावानं बहिण मी इथे आलोय, म्हणलं जाऊ दे. आता काय हो का या स्टँडला मोडलंय. आता ही काय माझ्याकडून मोडलेलं नाही नाही स्टँड, काय नाही काय नाही. असं व्हिडिओ काढताना काय होतं भावानं बहिण, वाऱ्या कावदान तर बाहेर तुम्हाला माहिती वार कसलं असतं, वाऱ्याने पडलं ना तरी मोडण का राहील. बरं काय जरी तूट फूट झाली ना तरी दाजीव येतंय भावानं बहिण. हां तरी बी आपण काय गट गिळतो, आपण काय बोलत नाही, काय नाही काय नाही. काय पिलो नाही स्वयंपाक बनवलाय काय नाही, बस असं तुम्हाला गोष्ट काय केलंय कालवण, बाजरीच्या भाकरी.
लयच गट केलं मुगाचं, लय भारी केलं आपण. मूग भात बी केलेलं आहे. हे काय मला वाढलं जेवायचं भावानं बहिण. आता पोरगी तरी कवर भावानं बहिण, तिला बी अभ्यास आहे की राव. हां, तिने अभ्यासाचं बघायचं का स्वयंपाकाचं बघायचं का काय बघायचं नेमकं? हां, आता आपण तर काय बोलत नाही. म्हणाय जायचं, म्हणायला गेलं की मग बायको उचलून धरती, लय राग आहे. काय करता आता? हां, आल्यापासून पोरीचा स्वयंपाक चाललेला आहे भावानं बहिण, दम नाही पोरीच्या जीवाला. हं? झालं होय. आता काय झालाय स्वयंपाक? येईन झालं का, झालं का, झालं का, बसन खाईन दोन चार भाकरी भात संपवून सगळं. काय माहिती का भावानं बहिण, आता काय आहे, ती सगळं करती, ती सगळं मस्त सगळं करती सगळं ना, पण आपण करीत नाही का? दाजी करीत नाही का काम? सांगा बरं तुम्ही राव. हा, आता मग सगळं घरात ती सगळं काय तीच आणती, सगळं काय होत्यात गोष्टी. आम्ही काय बोलतोय का भावानं बहिण? हा, आता विचार करायची गोष्ट आहे. मला एक सांगा भावा, मी कामाला जातो, आता जाऊ द्या, याचं काम चालू आहे म्हणून मी घरी आहे. आणि तुम्हाला मी माहिती आहे भावानं बहिण, त्याच्यात बाहेर म्हणजे 2 दिवस काम लागतं, 4 दिवस दाजी घरी असतो. आणि त्या कारणामुळेच इथं बिझनेसचा आपला स्वतःचा बिझनेस टाकलेला आहे, म्हणजे टाकायचा आहे आपल्याला. आता अजून त्याचं काय पूर्ण काम झालेलं नाही, त्याच्यामुळं अजून काय बिझनेस काय पुढं काय म्हणजे चालू झालेला नाही आपला. त्याच्यात आता तुम्ही बघताय भावानं बहिण, मसाल्याचा बिझनेस चालू केलेला आहे. आणि मसाल्याचा बिझनेस आता आपण कोणत्या याच्यात नाही बाबा बायकोला साथ नाही दिली बाबा, तुम्ही सांगा नेमकं. हा, जसा ह्यो मसाल्याचा बिझनेस चालू केलेला आहे, मी कुठल्या कुठल्या गोष्टी तिला साथ नाही दिलेली. हा, असं झालंय का? बरं, मी इथून मागं कामाला जात होतो, भरपूर वेळा कामाला बी गेलेलो आहे, असं काय नाही. पैसे पाणी आणून मी सगळं बाजार हाट सगळं काय बुवा घरात आणतोय. आपण काय असं बुवा मी म्हणलोय का तिला कधी भावानं बहिण तुम्ही बघितलंय का की दाजीनी बाबा आज तुमच्या पूनमताई बरोबर वांडात बसलाय की मी एवढा खर्च केलाय, मी तेवढा खर्च केलाय, मी अमुक केलंय, मी तमुक केलंय? आहे का काय माझा शब्द भावानं बहीण आतापर्यंत? हा झालं. सोशल मीडिया भावानं बहीण आहे ना, कसं आहे दाजीचा व्हिडिओ जास्त चालत नाहीत आणि बघत नाहीत लोक. का तर दाजी काय आहे, गरीब माणूस आहे भावानं बहिणीनो. दाजीची आता काय होणार नाही पुढं, काय नाही काय नाही, काय होणार दाजी सांगा बरं तुम्ही. हा दाजी आपला काबाड कष्ट करणारा एक गरीब माणूस आहे. त्याच्यातूनच आपण जे आपलं रोजचं दाजीचं अपडेट आहे रोजचं, तीच दाजी आपलं रिअल जीवनात काय चाललंय दाजी ही दाजी रोजची रोज दाखवत असतो. हा ह्याच्यात कुणाला आवडतंय कुणाला नाही आवडत, कुणी दाजीला बोलतंय फडाफडा, दाजी तसंच ऐकून घेतोय. आता इथून मागं भरपूर भावा बहिणींचं मी ऐकून घेतलं, भरपूर मला लोक म्हणजे त्रास केला इथून मागं बायकोबद्दल बरं का, बायकोच्या बद्दल मला भरपूर लोकांनी त्रास केला, म्हणजे किती त्रास केला तुम्हाला माहिती आहे इथून मागं. हा पण मी तरी बी सगळ्या गोष्टी आतापर्यंत, आणि ती बी दुसरी गोष्ट की मी आतापर्यंत जरी दाजीची चुकी नसली, हो का एका हाताने काय टाळी वाजत नाही बाबा, मी नाही म्हणत की बाबा माझं चुकत नाही काहीच, भलं मी म्हणतो माझ्याकडून बी चुकत असेल पण तिने बी जरा समजून घ्यावा, किंवा तिचं बी चुकत असेल की बाबा मी समजून घ्यावा. भावानं पण एका हाताने टाळी वाजते का, दोघांनी जर समजून घेतलं तर परपंच होतो. पण अलीकडं अलीकडं काय झालंय माहिती का भावानं बहिणीनो, मला तिने आहे ना जरा ते काय म्हणतात त्या ह्याच्यावर धरलंय भावानं बहिणीनो, काय ते म्हणतात ना तारव. हा अहो भावानं बहिणीनो, मला गडीभर इथं बसलो तिथं बसलो, मला नुसतं ह्याच्यावर धरलंय तिने नुसतं, मला म्हणजे काय सांगायचं सासरवासच मग चालू केलाय म्हण. हा बरं मी सगळ्या घरातल्या गोष्टी कोणत्या ह्याच्यात साथ नाही दिली, काम करतोय सगळं काय करतोय, तिथे उभा केलं सगळ्या गोष्टी सगळं करून जर आज जर माणसाला मग जर त्रास होत असला तर मग त्याला काय अर्थ आहे भावानं बहिणी. हा उद्या जर भावानं बहिण मी जर रागाच्या भरात जर मी कुठं निघून गेलो, आता गेलं बी असतो भावानं बहिणी, खरं सांगायची माझी इच्छा बी नाही राहिली इथं. हा पण आपले तीन लेकरं बाळ आहेत, ह्या यांच्याकडे तोंडाकडे बघून भावानं बहिणी सगळं गट गिळायचं, सगळ्या गोष्टी सहन करायच्या. पोरगी आज सकाळ सकाळ माझ्याकडे आली, बाप्पा जाऊ द्या जाऊ द्या, ती काय मोकार भांडण नका तंडात नका करू. काय कसं होतं भावानं बहिणी, आज आपण जर मी जर बाहेर निघून जायचो कुणीकडे निघून जायचो, आज तीन लेकरं बाळ आपली उघडी पडायची. हा आज बघितलं तुम्ही पोरगी हॉस्टेलहून आल्यापासून स्वयंपाक पाणी सगळं घरात तीच करते. मग ह्या वाघाडीला काय होतं मी म्हणतो घरातल्या काय करायला, बरं तुझं मान्य आहे दुखत आहे ही ती सगळं दुखत आहे, पण जर कसल्याच गोष्टीला हात नाही लावा तर जरा व्यायाम कर जरा, हा जरा इकडं तिकडं सकाळच्या पार व्यायामाला जा. तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणीनो की आपल्या इथं व्यायामासाठी चांगलं लोकेशन आहे. अहो लोकांना तुम्हाला खोटं नाही सांगत भावानं बहिणीनो, घरापुरती जागा आहे. हा आपलं एवढं वातावरण मस्त बघी छान भावा बहिणीला आवडतं, एवढं सगळं व्यायामाला सगळं जागा फिगा ही सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. हा अहो कुणालाही असं दावा आपल्याला जे सगळं आहे तसं कुणालाच नाही. आणि त्याचा फायदा मी म्हणतो संधीचा फायदा माणसाने घ्यावा अवश्य.
पण हे काहीच उपयोगाचं नाही भावानं बहिणी, खरं सांगायची परिस्थिती. कुठलाच काय म्हणजे अहो नुसतं बसून एका जागेवर म्हणल्यावर नाही जास्त अंग दुखायचं मरणाचं. हा, जरा थोडाफार व्यायाम केला पाहिजे, इकडं तिकडे हिंडलं पाहिजे. हो, कवा बघावा तवा जर बसूनच खाटो बसून तवा त्या टेव्याच व चालू करून बघून कसं काय काय व्हायचं भावानं बहिणी? हा काय हो का, मी तुम्हाला बोललो मी तो राग ह्यो करतो बायको बरं बुराई आणि माझं तोंड दिसतं, त्याच्यामुळं आहे ना आपण लावलं तोंडाला कुलूप. आता नाही काय बोलायचं भावानं बहिणी. काय होईल तुझ्या? आता काय भावानं बहिण सांगा तुम्ही, आता आपल्याला शोभतंय का की आपण लेकर बाळान तीन टाकून निघून जायचं? शोभतंय का आता ह्या वयात? नाही ना. त्यांच्या भविष्याकडे त्यांच्या लक्ष द्यायचंय आपल्याला, आणि त्या ह्याच्यात जर आपण जर तंडत बसलो तर त्याला काय अर्थ आहे? हा, आता माझ्या जीवा खातोय, माझ्या जीवा खातोय भावानं बहीण आता हो का, आता मी जेवतो इथं. हा, आता बामठेवानी खायच्या बारी आली नाही इथं बसून मला. त्या पोरीला राब राब राबायची बारी आली. अहो आता जेवण करायचं भावानं म्हणणं, पाणी मागायचं. आज जरा वातावरण बदललंय, आज म्हणजे आभाळच आलंय बरं का, ऊन तर काय नाही. त्याच्यामुळं आज जमलं तर भावानं बहिण दिवसभर काय करायचं माहिती का, आता की मुरम पुढचा खांदायचा आहे दाजीला.
मी परत
आता दाजी काय भावानं बहिण दाजीच्या जाग्यावी जर काय जर दाजीचं चुकत असलं तर बुवा तुम्ही 100% तुम्ही मला बोला बुवा, आणि मी ती सहन करायला तयार आहे. तिथून मागं भरपूर मी सहन केलं बी आणि इथून पुढं बी सहन करायला तयार आहे.
पाणी देऊ का बाबा?
दे.
शिवानी पप्पाला एक पाण्याची बाटली दे ग.
तरी मी कोणाच तरी बा बहिणींची का कोणाच तरी बा मी कमेंट वाचली होती की बाबा तुम्ही एवढं का म्हणून सहन करता, करावं लागतं बाबा नवीन परपंचात, कधी सुख कधी दुःख त्याचा सामना करावा लागतो परपंचाला. आता जर तिला जर काय जास्त बोलायला गेलं, भांडण भांडण तांडण करायला जर गेलं की म्हणणार उचल तुया पोरी आणि बघ तुला धंदा. कोणाचं ऐकून भावानं बहीण स्वतःच्या परपंचाचं वाटोळं करायला लागली काय माहिती बाबा. रात्री भावानं बहीण जेवण करायला गेलो मी, कार्यक्रम होता, जागरण होतं, टेन्शन मध्ये आहे ना भावानं बहीण, मी कपडे सगळे घातले नाही रात्री, हाय त्या अवतारात गेलो. तरी मला लोक म्हणायला लागले दाजी काय वानगडे काय अवतार केलाय तुम्ही राव, असं झाला कार्यक्रमाला. गप खाली मान घालून भावानं बहिण जेवलं तिथं मी, आणि रात्री घरी सगळं नाही आलो मी इकडं. हाय तिथं रातभर कार्यक्रम बघितला, कवा कवा झोप लागली मला तिथं कळलं नाही 2-3 वाजता, आणि सकाळी उठून आलो इकडं. बरं आलो तर आलो तर आले आले माझ्या मागं बुनकं चालू झालं लगेच. म्हणजे काय झालंय दाजीला आहे ना जगून बी द्यायचं नाही आणि मरून बी द्यायचं नाही, असं या बायाने ठरवलंय म्हणायचं. हो का भावान बहीण, मला आहे ना आता भूकच गेली माझी, मला जेवायचं बी नाही आता, बस खाल्लं मा दोन घास, आता मला खायची म्हणजे हीच नाही, हा खायचीच नाही मला आता. काय भावानं बहीण रोज कित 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 जाना बाण पाणी सगळं माणसाला इथं गोड लागाना भावानं बहीण नीट खायला. जाऊ दे मला झालं भावानं बहीण आता.
चला मग करतो, जातो आपलं पाणी मारतो आणि ती काम करीत बसतो तिकडं. काय लय डोक्याला शिनी. चला मग बाय बाय सगळ्यांना.